लाडक्या बहिणींना राज्य सरकारनं एक पत्र पाठवलंय. या पत्रातून भावनिक साद घालण्यात आली आहे. लाडक्या बहिणीला भावनिक साद घातली गेली आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे पत्र आहे. सर्व जिल्ह्यातल्या बहिणींना महायुतीकडून हे पत्र पाठवण्यात आलंय. जिल्हा प्रशासनाकडून ही पत्र वितरित केली जात आहेत आणि या पत्राच्या माध्यमातून प्रिय ताई असं म्हणत राज्यातल्या तमाम महिलांना, महिला भगिनींना एक भावनिक साद घालण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांचा फोटो या पत्रावरती आहे आणि एक भावनिक साद या पत्रातून घालण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना प्रियताई असं म्हणत एक भला मोठा मजकूर दिसतोय आणि कृतज्ञता त्यांच्याप्रती व्यक्त करण्यासाठी महायुतीकडून राज्यातल्या तमाम महिलांना हे पत्र देण्यात पाठवण्यात आलंय. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी कुंदन जाधव आहेत आपल्यासोबत. कुंदन, काय आहे मजकूर या पत्रामध्ये, काय उद्देश महायुतीचा किंवा सरकारचा हे पत्र राज्यातल्या महिलांना पाठवण्यामागचा?
सुद्धा राज्य सरकारने काही दिवसाआधीच महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. त्यात पंधराशे रुपये महिना सुरू केला होता आणि आता सर्व जवळपास महिलांना हे पंधराशे रुपये मिळालेले आहेत आणि वरचे पुढचे सगळे जवळपास टप्पे मिळालेले आहेत. आणि याच महिलांप्रती आदर किंवा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी राज्य सरकारने हे पत्र प्रत्येक जिल्ह्यात पाठवलेलं आहे आणि जिल्हाधिकारी मार्फत प्रत्येक लाभार्थी महिलांपर्यंत आता हे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पत्र पोहोचवलं जाणार आहे. यात खाली एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आदिती तटकरे यांच्या सह्या आहेत. आणि या माध्यमातून आता राज्य सरकार सर्व महिलांच्या कृतज्ञता व्यक्त करतील आणि आपल्या लाडक्या बहिणीबद्दल एक सद्भावना या पत्रातून मांडली गेलेली आहे.
बिलकुल कुंदन, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.